बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. हॅलो.
हॅलो, हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मला अनुभव सांगायचा होता. मी दोन तीन वेळा फोन केलता तुम्हाला, रात्री पण केलेला, <laughs> उचलला गेला नाही.
अच्छा, हा. हा हा हा. नाही, ते सध्या नातू आलाय ना, त्यामुळे माझं रात्री उचलला जात नाही.
हा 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 हा.
हा, बोला बोला ताई, कुठून बोलताय?
मी सांगली जिल्ह्यातून बोलते.
अच्छा अच्छा, नाव सांगू शकता का?
आणि न- नाव रोहिणी पाटील.
हा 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 हा.
आणि हा, मला केंद्र अं, माझे मालक ना मिस्टर चिडचिड करायचे, क्षुल्लक गोष्टीवरून भांडायचे, असं हे व्हायचं.
काय अनुभव आला? हा. अरे. हा हा.
मग मी असंच तुमचं व्हिडिओ बघून बघून जरा केंद्रेदांचा नंबर घेतला, त्यांना फोन लावला.
अरे वा, हा हा.
त्यांनी हा त्यांनी परत मला सेवा दिली आणि ते सांगितलं की तुमच्या कुलस्वामीला जाऊन ओटी भरा तुम्ही.
हं. अच्छा, हा हा.
हा, मग जाऊन मी ओटी भरून आले. त्याच्या आधी जरा म्हणजे तसं जरा कमी झाले, पण आता देवाला जाऊन आल्यापासून जरा फरक पडलाय आणि जास्तच.
हा. हो, अरे वा.
हा, म्हणून म्हणलं सांगावं तुम्हाला.
हा हा. नाही नाही, पडेल, अजून फरक पडेल ताई.
हा
फक्त सेवा चालू ठेवा तुम्ही काय दिली ती.
हा हा, ते जाऊन आलो ना देवाला, देवीची ओटी भरून ते आलो.
हा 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 हा.
आणि मी आता पारायण ते करते, देव म्हणजे नामस्मरण सारखं चालू असतंय.
अरे वा.
सकाळ संध्याकाळ एक माळ जपायची, आपलं होईल तसं.
हा हा, बरोबर बरोबर.
हा
नाही, खूप छान ताई. अं, मी आहे.
हा हा हा, मिस्टरांच्यासाठी केलती.
हो ताई, हा, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.